उचापतवाडीची टवाळ गँग अख्ख्या गावाला घोर. शाळेला दहा लाखाचं अनुदान म्हणून ह्यांनी शाळाच काढली.
मी बी शेंगदाणे आणले.
आता टकली, जाडी, दाढीवाली पोर बघून साहेब यांना अनुदान देणार का?
हे डोके फोडे सर आपल्याला जी
डोके फोडे नाही सर, पोट फोडे. डोके फोडे नाही, पोट फोडे.
हेच ते.
विद्यार्थी का विद्यार्थ्यांचे पालक आहेत हे. दाढीवाले, हे टकले, हे बघा आजोबा दिसतात. चा किती हात होता?
एवढा आता सर, एवढा.
की साहेबच आहे ठकास महाठक?
सातशे वीस रुपये.
हा, सातशे वीस रुपये? तुम्ही तर दोन हजार म्हणला होता.
अहो, आता रिक्षा खर्च, जेवण, येणं जाणं सगळा खर्च आहे.
बघण्यासाठी आणि हसण्यासाठी लवकरच तयार राहा. लवकरच येते आमची शॉर्ट फिल्म उचापतवाडीची टवाळ गँग.
आज अं, कोणता दिवस आहे?
सर, आज ड्राय डे आहे.